मध्यप्रदेशातील भाजपचा विजय म्हणजे धक्कादायक निकाल मानला जात आहे, कारण या निकालाने अनेक तज्ज्ञांचे अंदाज आणि एक्झिट पोलचे आकडे सर्व काही खोटं ठरवलं आहे. मतदारांनी भाजपच्या विकसनशील राजकारणाला पाठिंबा देत झोळीत घवघवीत यश टाकलं. त्याला कारण ठरले ते भाजपने काहीसे बाजूला सारलेले मामाजी म्हणजेच मध्यप्रदेशचे मुख्यमंत्री Shivraj Singh Chauhan. निवडणुकीच्या पूर्वीच भाजपने चौहान यांना साईडलाईन करण्याचा प्रयत्न केला. गेल्या कित्येक वर्ष मुख्यमंत्री म्हणून भाजपचा गड राखणाऱ्या या उमेदवारालाच उमेदवारी जाहीर करताना पहिल्या दोन याद्यांमध्ये पक्षाकडून डावलण्यात आलं होतं. मात्र याकडे चौहान यांनी अधिक लक्ष न देता खचून न जाता काम करण्यावर भर दिला. त्यांनी बुधनी मतदारसंघातून एक लाखांहून अधिक मतांनी विजय मिळवला. या मोठ्या विजयामुळे मतदारांमध्ये चौहान यांची क्रेज कायम असल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झालं. दोन हजार अठराचा पराभव आणि पक्षातील अंतर्गत राजकारण या कठीण परिस्थितीतही चौहान यांनी अधिक भाष्य करत बसण्यापेक्षा अथक परिश्रम केले. एकटे शिवराज दिवसभरात दहाहून अधिक सभा घेत होते, तर त्यांचे विरोधक कमलनाथ केवळ एक ते दोनच सभा घेऊन परतत होते. तसेच मामाजी नावाने मतदारांमध्ये Shivraj Singh Chauhan अतिशय लोकप्रिय आहेत. त्यांच्या या कार्यकाळात चौहान यांनी राज्यातील महिलांसाठी लाडली बहन ही योजना सुरू केली. ही योजना महिला वर्गात अल्पावधीतच लोकप्रिय झाली आणि निवडणुकांमध्ये चौहान यांच्या विजयात गेम चेंजर ठरली. या योजनेशिवाय चौहान यांच्या विजयामागे अन्य कारणं देखील आहेत. यात प्रामुख्याने त्यांनी प्रचारादरम्यान सरकारची भूमिका आणि केलेली कामगिरी अतिशय प्रभावीपणे मांडली. त्यामुळे मतदारांमध्ये पक्ष आणि Shivraj Singh Chauhan यांची प्रतिमा चांगली तयार होण्यास मदत झाली. या वर्षाच्या सुरुवातीपासूनच म्हणजे एक जानेवारीपासून प्रचार संपेपर्यंत म्हणजे पंधरा नोव्हेंबरपर्यंत चौहान यांनी सुमारे एक हजार कार्यक्रमांना संबोधित केलं. तसेच राज्यभरात एकशे पासष्ट रॅलींमध्ये देखील सहभाग नोंदवला. त्यामुळे या निवडणुकीत भाजपने दोनशे तीस पैकी एकशे त्रेसष्ट जागा जिंकत काँग्रेसला सहासष्ट वर रोखले. तर या विजयामध्ये मामाजी म्हणजेच Shivraj Singh Chauhan हे बाजीगर ठरले आहेत.